ए लॉलीपॉप,
गप्प बसा बरं, मला झोपू द्या.
ए लॉलीपॉप उठ ना. बघा मित्रांनो, ही दिवसभर बी झोपायला लागली, रात्रभर बी झोपायला लागली. हां, लाज पण वाटत नाही. इतकं कोण झोपतंय का गं? हां, उठ ना.
सकाळी पाचलाच उठलेले, सारखा मागं झोपू द्या.
अगं ढबरी उशिले झोपू झोपू, उठ लवकर.
हो
उठती का?
तुला काय
हं. उठ लवकर. हं? झोपायचं नाही बिलकुल.
कुठं जायचंय काय?
झोपल्यानं काय होतंय?
काय नाही होत.
काय होते सांग ना.
डोळे दुखायचे कमी होते बा.
हो का?
डोळे दुखायलेत माझे.
हां, लई नाटकं करू नको. डोळे दुखायला लागले तर हे दुखायला ते दुखायला, काम नाही म्हणून आपलं किती वेळ झोपायचं. हां,
काम नाही तर काय,
उठ लवकर चल.
व्हिडिओ बनवायचं काम नाही.
मग आता व्हिडिओ बनवणं झाले नाही ना.
मग लाईट नाही त्याला मी काय करू?
हं, काय मग? हां,
लाईट नाही त्याला काय करू?
लाईट नाही त्याला काय करू म्हणजे काय मग झोपायचं काय दिवसभर? बघा मित्रांनो, कशी तयार होऊन या ठिकाणी झोपलेली. त्याला उठ म्हणलं, मला जेवायला पण देणं झाली आहे.
ए मुंगी मुंगी मुंगी.
खाते आणि झोपते, खाते आणि झोपते.
हो हो.
आणि मग आहे ना, संध्याकाळी एकदा याम काढते आणि सकाळी एकदा याम काढते. काय फायदा असं याम काढून?
मग आता व्हिडिओ बनवायचे होते तर लाईट नाही आहे, माईकला चार्जिंग नाही आहे, मग काय करणार आहे मी बसून?
हां
थोडंसं लोळते ना.
का हो? मला खायला बनवून दे काहीतरी चांगलं.
आणखीन काय करून देऊ?
मला आहे ना पापड तळून दे, पापड.
बरं
उठ मग. हे साडीतून लई भारी दिसायला लागले. असं असं कर,
हो सर काय इकडं
असं कर ना. नाही बघ, या साडीतून तो चेहरा क्लिअर दिसायला लागला इथून.
सुतच तसं आहे तिचं.
ए लॉलीपॉप उठ ना.
तसं बोलू नाही पिल्लू, कर कर आहे का?
असं बोलू नये. सॉरी म्हण, सॉरी मम्मा म्हण, नीट म्हण, सॉरी मम्मा. या मोबाईलमध्ये पण पसंत झालीस तू, एवढी एवढी मोठी झालीस आहे. फक्त एक तोंडच बसले तुझ्या मोबाईलमध्ये, खरं सांगायला मी. उठ ना आता, बस ना, भूक लागली, उठ, पापड तळून दे काहीतरी.
चला वा तिकडे चला,
मी काय करू तिकडे पापड तळू काय जाऊन?
पापडच संपले तर
खरं सांग.
कर नाही तर काय कुठं. कोणती लईच आवडते पापड तर. काय कर
काय सांगायचं यश? काय सांगायचं तुला?
तुझ्या पप्पा
देणं झाली नाही का त्याला? मग समजून सांग ना, तू पापड तळून दे पा म- पप्पाला म्हणून.
पप्पाला आणायला जात आहे.
पप्पा आला ना पप्पा.
आहेत म्हणावं घरात.
ऐक.
नाही तर संपले घरात.
बया पप्पा, बाय पप्पा आणते.
हां, आणायला जा.
तू जातो का यश आणायला?
हा.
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 दे म्हणा मग मला पैसे.
दे पैसे.
पप्पाकडे पैसे आहेत का माझ्याकडं?
माझ्या काय?
जाय मग.
किती रुपये आहेत तुझ्याकडे?
चाळीस रुपये.
चाळीस आहेत का?
पैसे.
बरं बरं, जा, वीस रुपये पापड आण म्हणा हो. आणि जा मग. बाय कर.
बाय.
इकडे इकडे पण बाय कर.
बाय.